बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथे स्थानिक पर्यटन संकुलनावर राज्याचे जलसंधारण मंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या उपस्थितीत जलसंधारणाच्या कामाची जिल्हास्तरीय आढावा बैठक घेतली आहे.
स्थानिक पर्यटन संकलनावर राज्याचे जलसंधारण मंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या उपस्थितीत जलसंधारणाच्या कामाची जिल्हास्तरीय आढावा बैठक घेतली. यावेळी जिल्ह्यातील लघु पाटबंधारे विभाग, कृषी विभाग, जलसंधारण विभाग, सामाजिक वनीकरण वन विभाग, भूजल विभाग, खडकपूर्णा प्रकल्प, लघुसिंचन जलयोजना आदी कामांचा आढावा घेण्यात आला. आजवर जिल्ह्यात 30 जलसंधारण विभागाची कामे करण्यात आली. तितकीच त्याची देखभाल देखील होणे महत्वाचं आहे. परंतु मेहकर मतदारसंघातील नदी पुनर्जीवन योजनेअंतर्गत कामांना मागील 3 महिन्यापासून 5 कोटी रुपयांच्या कामाला मंजुरी मिळाली. असं असताना सुद्धा त्याचे प्रस्ताव जलसंधारण विभागाचे कार्यकारी अभियंता कचरे यांनी पाठवले नाही, असं आमदार रायमुलकर यांनी जलसंधारण मंत्री राम शिंदे यांना सांगितलं. एकूण आढावा बैठक पाहता जिल्ह्यातील 20 जलसंधारणाच्या योजना योग्य प्रकारे राबवल्या जात नाही. तसंच योजना मंजूर असताना त्याचे प्रस्ताव पाठवले जात नसल्यानं शासनाचे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून जलसंधारणाची कामे चांगल्या दर्जाची करा, असं जलसंधारण मंत्र्यांनी आढावा बैठकीत सांगितलं. प्रतिनिधी उमेश कुटे, NTV news, Buldhana.